लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वरच्या अंजनेरी गावात जमीन तंटा चिघळला;न्याय न मिळाल्याने चव्हाण दाम्पत्य आमरण उपोषणात, जबरदस्ती नांगरट करण्याचा प्रयत्न. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गावातील गट नंबर सातशे त्रेसष्ट संदर्भातील जमीन वादाने आता धोकादायक वळण घेतलं असून सदर प्रकरण नाशिक दिवाणी सत्र न्यायालयात रेमोन क्रमांक चारशे बारा ऑब्लिक दोन हजार अठरा अंतर्गत गेल्या काही वर्षापासून प्रलंबित आहे. न्याय प्रक्रियेत होत असलेल्या विलंबामुळे जमीनधारक जयराम गंगाराम चव्हाण आणि निर्मला जयराम चव्हाण यांनी थेट आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. चव्हाण दाम्पत्यांचा आरोप आहे की काही प्रतिवादींच्या सांगण्यावरून बाहेरील व्यक्तींचा वापर करून जबरदस्तीनं गट नंबर सातशे त्रेसष्ट वर कब्जा करण्याचा कट रचण्यात आला. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे अकरा वाजता या जमिनीत ट्रॅक्टर घालून जबरदस्तीनं नांगरट करण्याचा प्रयत्न झाला. मात्र स्थानिक नागरिकांच्या हस्तक्षेपामुळे संभाव्य संघर्ष टळला. जमिनीवरील कायदेशीर वाद प्रलंबित असताना देखील प्रत्यक्षात ताबा घेण्याचा प्रयत्न केल्यामुळे चव्हाण दाम्पत्य आक्रमक झालं असून त्यांनी आपल्या जमिनीवरच आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाला आता सलग पाच दिवस झाले असूनही प्रशासन आणि पोलीस यंत्रणा याकडे ठोस दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. या गंभीर प्रकारामुळे गावात तणाव वाढला असून कोणत्याही क्षणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या प्रकरणात प्रशासन आणि न्याय संस्थेने तातडीनं हस्तक्षेप करून सत्यता पडताळावी व संबंधितांना न्याय द्यावा, अशी जोरदार मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. न्याय न मिळाल्यास अधिक तीव्र आंदोलन करू, असा इशाराही चव्हाण दाम्पत्याने केला आहे.
मी तुम्हाला इथं याच्यासाठी घेऊन आलो, हीच ती जागा आहे की जिथं आमच्या सामनेवाले जे गावचे माजी उपसरपंच आहे गणपत पंडित चव्हाण यांचा या जमिनीमध्ये काही संबंध नाहीये. यांचा या जमिनीमध्ये काही संबंध नसताना हे इलिगली ट्रॅक्टर घेऊन आले. दोन ट्रॅक्टर इथं घेऊन आले तर एका ट्रॅक्टरवर यांची नंबर प्लेट पण नाहीये. मी पोलिसांना पण दाखवलं की त्यांच्यावर नंबर प्लेट नाहीये, तुम्ही हे ट्रॅक्टर सोडू नका. मी त्यांच्या चाव्या जमा करून घेतल्या होत्या, ट्रॅक्टर इथं जमा केले होते. पोलिसांनी ई आय साहेब खास आमच्याकडे त्याच्यासाठी आले की आम्ही तुम्हाला आ- आश्वासन देतो की ते ट्रॅक्टर आमच्या पोलीस स्टेशनला जमा करतो, त्याची चौकशी होईल आणि मग पुढे योग्य ती कारवाई होईल. पण मी पोलीस स्टेशनला जाऊन आलो, तिथं चेक केलं तर ट्रॅक्टर जमा नाहीये. ते पोलीस ते ट्रॅक्टर आज फिरताय गावामध्ये.
आणि ते ट्रॅक्टर इलिगल ट्रॅक्टर आहे, त्याचे आर सी बुक कुठे आहे, ते कोणाच्या नावावरती आहे? कारण जे ट्रॅक्टरवरचे जे लोक होते ते बाहेरचेच लोक होते, ते इथले नव्हते. तर इलिगल ट्रॅक्टरनी आमच्या तिथं जमीन आमचा हडपण्याचा डाव केला, आमची नांगरणी करायला सुरुवात केली, आमचा कब्जा हटवण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आम्ही हा
स्टेशनला कळवले त्यावेळेस पोलिसांनी यावर काय कारवाई केली?
यावर पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही. उलट पोलिसांनी आमच्याकडच्या चाव्या ट्रॅक्टरच्या घेऊन गेले आणि त्यांनी ते ट्रॅक्टर सोडून दिले. आम्ही ट्रॅक्टर जमा करून ठेवले होते की पोलिसांनी याच्यावर योग्य ती कारवाई करावी, पोलिसांनी पोलीस स्टेशनला ते ट्रॅक्टर जमा करावे, त्याची चौकशी करावी, हे ट्रॅक्टर कोणाचे, हे एवढं लांबून हे ट्रॅक्टर कसे आले. कारण आता ही जी गावची जी जमीन आहे, इथं गावामध्ये आमचे जे ट्रॅक्टर आहेत तेच सर्वांची शेती करतात, सर्वांच्या तिथं नांगरणी वखरणी सर्व तेच आमच्याच गावचे ट्रॅक्टर करतात. ही बाहेरचे ट्रॅक्टर कुठून आले? तर आम्ही त्या ट्रॅक्टरवाल्याला विचारलं असता त्यांनी सांगितलं की हे ट्रॅक्टर साताऱ्याचे. पण गणपत पंडित चव्हाण हा इलिगली कामं असेच करतो, यांचे काम आहे दलालीचे. हे प्रत्येक ठिकाणी जिथं जमिनीचा मॅटर आहे तिथं अशा ठिकाणी हे लोक घुसतात आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही हा त्यांचा प्रयत्न हाणून पाडलाय. पण माझी Trimbakeshwar police station, S P साहेब, आय जी साहेब आणि पूर्ण तहसीलदार साहेब या सर्वांना विनंती आहे की तुम्ही कृपया या प्रकरणामध्ये लक्ष घाला आणि हे जे असे गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहे यांच्या मुसका आवळायला पाहिजे आता. कारण आज आम्ही आवाज उठवला म्हणून हे प्रकरण कदाचित सर्वांपर्यंत पोहोचेल किंवा नाही पोहोचणार, I don't know. पण बाकीच्या जे गरीब लोकांना जे लुटले जातील याच्यानंतर ते तरी थांबले पाहिजे. पण आम्ही आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही तरी आमची जागा सोडणार नाही. कारण आई ही शेतकऱ्यासाठी माती आहे, ही आमची आई आहे माती म्हणजे. तर आम्ही या मातीचा मिळवण्यासाठी आम्ही काही करू, जीव गेला तरी चालेल. पण या मुस या आज पाच दिवस झाले आमचं उपोषण चालू आहे, पण आजपर्यंत ना यांच्यावरती एफ आय आर झाली आहे ना त्यांच्यावरती कोणतीही ॲक्शन झाली आहे. हे गावगुंड गावगुंड बिंदास फिरू राहिले गावामध्ये आणि हे जे जास्त पैशावाले लोक आहे कदाचित याच्यामुळे यांच्या विरुद्ध कोणी बोलतही नाही आहे आणि काहीच याच्यावरती ॲक्शन होत नाही आहे.
पोलिसांचा धाकच नाही राहिला, पोलिसांचा धाकच नाही राहिला.
एक तर मी बऱ्याच ठिकाणी आता दोन चार दिवसापासून मी रोज रोज फिरतोय, त्याच्यामुळे मला तर उलट पोलीस असं सांगू राहिले की काहीच होणार नाही म्हणे त्यांच्यावर ॲक्शन. कारण सात वर्षाच्या आत ज्यांच्यावर शिक्षा आहे त्यांच्यावर ना तुम्ही त्यांना अटक करू शकता ना त्यांच्यावर काही करू शकता, काहीच कारवाई होणार नाही म्हणा. म्हणजे साधी एन सी सुद्धा नोंदवली जात नाही.
साधी एन सी नोंदवली जाते.
म्हणजे मला हे महाराष्ट्र का बिहार आहे अशी परिस्थिती इथं उद्भवू राहिली. कारण कोणीही डायरेक्ट येऊन जर आमच्या जमिनी बळकावू राहिलं, आम्हाला मारहाण करू राहिलं, माझ्या आईला मारलं, माझ्या बायकोला मारलं, माझे वयोवृद्ध वडील आहेत त्यांना मारलं, त्याच्यावर जर पोलीस जर त्याच्यावर जर ॲक्शन घेत नाही, आम्हाला पोलीस सांगताय की हा सिव्हिल मॅटर आहे. अरे जर आया बहिणी आमच्या त्यांच्यावर हात उचलले जातात आणि तुम्ही आम्हाला सांगता शिव हा सिव्हिल मॅटर आहे, लाज का वाटेल ते तुम्हाला?
हे बोलताना सुद्धा पोलिसांना लाज वाटायला पाहिजे. इथं आमच्या आया बहिणीची इज्जत तुटल्यानंतर तुम्ही म्हणणार का हा क्रिमिनल मॅटर झाला म्हणून? तुम्ही काय याच्यावर ऍक्शन घेत नाहीये? आमच्या आणि पी आय साहेब आम्हाला सांगता माझं पोट भरेल नाही म्हणून मला जेवण करायचं बाकी आहे. इथं आमचे आई वडील पाच दिवस झाले उपाशी मरू राहिले, यांना यांचं पोट भरायचं बाकी आहे. लाज वाटत नाही या लोकांना.
घेऊन आल्यानंतर मला म्हणे, मी नागरेलच, तुम्ही जर आडवे झाले तर कोयते कुऱ्हाडी घेऊन तुम्हाला ठार जिवंत मारण्याची धमकी दिली आणि मला धक्काबुक्की केली. त्याच्यानंतर मी ट्रॅक्टरला आडवं झालो आणि नंतर ते काही आवरणत त्याच्यानंतर म्हणे तुमची तुमची जमीन मी बाजूला काढतो, पण नाही, त्यांचा वेगळा डाव होता का ही जमीन सगळी नांगरून घ्यायची आजूबाजूची आणि मग आमच्या जमिनीवर कब्जा करायचा. एकूण बारा एकरचा हिच्यावर कब्जा आहे तिघा जणांचा.
काय सांगाल, आज उपोषणाचा आपला पाचवा दिवस आहे, या ठिकाणी काय प्रमुख कारण आहे?
आमचे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास काही अंजनेरी गावचे माजी उपसरपंच आणि काही त्यांचे गुंड प्रवृत्तीचे लोक आमच्या शेतजमीन सातशे त्रेसष्ट मध्ये आले आणि आमच्या जमिनीमध्ये कब्जा करण्याला सुरुवात केली. आम्ही त्यांना प्रतिकार केला व पोलिसांनी काही केलं नाही. तरी आम्ही एकशे बाराला टोल फ्री क्रमांकावर फोन केला, त्याच्यानंतर आम्हाला थोडी मदत मिळाली. पण तरी चार वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास त्र्यंबकेश्वरचे पी आय साहेब शेवळे साहेब आले आणि आम्हाला बाप नाही तर श्राद्ध असे दोन वाक्य करायला सुरुवात केली. आमच्याशी हमरी तुमरी केली आणि तुम्ही अनलिगली आहात इथे असं सांगितलं आणि ते निघून गेले. तरी आम्हाला अठ्ठावीस तारखेला रात्री लहान उपाध्याय आणि इतर काही व्यक्तींनी हे काढून टाकण्यासाठी काढून टाका असं सांगितलंय. तरी तीस तारखेला पुन्हा रात्री आम्हाला शिवीगाळ झाली, हे तंबू काढून फेकून द्या आणि उद्या अर्ज मागे घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. आणि तरी आम्ही पोलिसांना एकशे बाराला कॉल केला, पण पोलीस आम्हाला फोन करताय आणि नाव विचारलं विचारलं फोन कट करून टाकताय. काल माझा भाऊ पोलीस स्टेशनला गेला असता पी आय साहेबांनी काही केलं नाही, साधं त्याच्याकडे लक्षही दिले नाही. त्या संदर्भातलं आपल्याकडे चित्रीकरण पण आहे. आणि ही शेत जमीन आमची वडिलोपार्जित संपत्ती आहे, याच्यात न्यायप्रविष्ट कोर्टामध्ये दावा चालू आहे, तर इथं पोलिसांचा येण्याचा कोणताही अधिकार नाहीये. आणि आज आम्ही पाच दिवस झाले आणि पोलिसांना सतत सांगतो की आमच्या जीविताला धोका आहे साहेब, आमच्या जीविताला धोका आहे. पोलीस डायरेक्टली काही करत नाही. याच्या संदर्भातलं काल माझ्या भावाने त्याचा व्हिडिओ केला तर त्यांनी त्यांचा मोबाईल पण जमा केला होता. तरी आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. जो काही कोर्टात दावा चालू तो कोर्ट जो निकाल देईल तो आम्हाला मान्य असेल, सर्वांना मान्य असेल. कोर्टाच्या पुढे आम्ही कोणतेही काहीच नाही, कायद्याच्या दृष्टीनेच आम्ही लढतोय. आणि आज आमचा आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. माझ्या आई वडिलांची तब्येत तर पूर्ण ढासळलेली आहे, कारण माझ्या वडिलांना बीपीचा प्रॉब्लेम आहे, आईचा सांधेवाताचा प्रॉब्लेम आहे, मणक्याचा प्रॉब्लेम आहे. आता मी माझ्या एनर्जीनुसार टिकलोय, पण आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, आम्हाला न्याय हवा आहे. तरी त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन काही न्याय देत नाहीये, कोणती आमची दखलही घेतली नाहीये. आतापर्यंत आमच्या इथं कोणी आलेलं पण नाहीये. तरी आम्हाला खूप करून न्यायाची अपेक्षा आहे. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन देत नसेल तर तहसीलदार मॅडम आहे, जिल्हा अधिकारी आहे, एस पी सर आहे, सर्वांना आम्ही अर्ज पोहोचवले, सर्वांकडे टोटल माहिती पोहोचवलेली आहे, प्रत्येक माहिती पोहोचवलेली आहे. तरी आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. ह्या संदर्भातला ज्यांचा आरेरावी करणारा व्हिडिओ मी माझ्या फेसबुकला पण अपलोड केलेला आहे का जे निरीक्षक कसे येऊन आमच्याशी आरेरावी करताय या संदर्भातला. आणि आपल्या सर्वांतर्फे मला न्यायाची अपेक्षा आहे.
आपल्या घरच्यांना या ठिकाणी मारहाण देखील झाली, या संदर्भात आपण पोलीस स्टेशनमध्ये काही गुन्हा दाखल केला आहे का?
माझी आई आणि वहिनी निर्मला चव्हाण आणि पूजा चव्हाण यांना जेव्हा ट्रॅक्टर थांबवण्यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना आरेरावी केली आहे, शिवीगाळ केली आहे, मारहाण करण्यात आलेली आहे, महिलेची छेडछाड केलेली आहे. मी या संदर्भात पोलिसांना वारंवार विनंती करतोय की गुन्हे दाखल करा, पण पोलीस गुन्हे दाखल करत नाही. ते फक्त एकच सांगताय, तू उपोषण सोड आणि इथे ये, मग बघू काय करायचं ते. त्या संदर्भातली माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे.
मग संबंधित आपण वरिष्ठांशी काही संपर्क साधला का?
माझा भाऊ वरिष्ठांशी संपर्क साधण्यासाठी एस पी सरांशी गेला होता, त्यांनी अर्ज पण दिलेले आहे, आय जी सरांच्या तिथं पण अर्ज दिलेला आहे, पण कोणी अद्याप काही मदत केलेली नाही.
अ, पाच दिवसापासून आमचं उपोषण चालू आहे, पण आम्ही पहिले गुंडांच्या विरोधात लढण्यासाठी उपोषण सुरू केलं होतं, पण आज आम्हाला सरकारी प्रशासन आहे जे त्यांच्या विरोधात पण लढायला लागू राहिलं. रात्रभर हे पोलीस, हे गुंड जे आहे ते आम्हाला त्रास देतात आणि दिवसभर प्रशासन, कारण त्या प्रत्येकाच्या पायऱ्या आम्ही झिजू राहिलो पण कोणीच आम्हाला कामं येत नाहीये. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन हे पूर्णपणे म्हणजे मी आरोप करतोय का विकल्या गेलंय, कारण ही लोक कोणीच आमच्या कामं येत नाहीये. पोलिसांचे जे पी I Shewale साहेब ते स्वतः आमच्या विरोधात वागताय डायरेक्ट. कारण काल मी त्यांच्या ऑफिसला गेलो तर त्यांना सांगतोय की सर आमच्यावरती हल्ला झालाय रात्री, तुमचं मदत का आली नाही आम्हाला? आम्ही एकशे बारा वरती टोल फ्री नंबरवरती फोन करतोय तरी यांची इमर्जन्सी मदत येत नाहीये. तर पी I sir me phone केल्यानंतर माझं नाव ऐकून हे फोन कट करून टाकला यांनी माझा. नंतर मी एक तास तिथे त्यांची वाट बघत बसलो, तेव्हा ते दिसले तर ते म्हणता पाच मिनिटं थांब. नंतर मी परत त्यांच्याकडे गेलो तर ते मला म्हणतात अरे मला भूक लागली आहे, माझं पोट भरायचंय म्हण, तू नंतर ये. अहो म्हणलं सर आमच्यावरती हल्ला होतो, माझे आई वडील तिकडे पाच दिवसापासून उपाशी आणि तुम्हाला कसं जेवण जातं? ही जनता जर सुखी नाही तुम्हाला जेवण कसं जाईल, तुम्हाला झोप कशी काय लागतीये? तर त्यांनी सांगितलं तिकडं म तिकडं फॉर्म तुमचा अर्ज जमा करून टाका, त्याच्यावर योग्य ती कारवाई होऊन जाईल. आणि माझ्यावरती आरेरावीची भाषा करायला लागले. मी त्याची क्लिप पण तुम्हाला पाठवतो. आणि त्याच्यानंतर ते निघून गेले. मी आय जी सरांच्या ऑफिसला गेलो, एस पी सरांच्या ऑफिसला गेलो, पण काही नाही सर, कुठून योग्य ते आश्वासन पण मिळत नाहीये, कोणी आमची मदत पण करत नाहीये. आज शेवटी आम्हाला हे एकदम खेदानी सांगावं लागतं की हे खूप वाईट परिस्थिती चालू आहे. कारण आम्हाला ज्यांच्याकडून मदतीची अपेक्षा होती, आम्हाला गुंड त्रास देत आहे, तर आम्हाला पोलिसांची सिक्युरिटीची गरज आहे. तर आम्हाला हे सिक्युरिटी तर देत नाही, पण आम्ही जेव्हा त्यांना फोन करतो इमर्जन्सी आमच्यावर दोन वेळेस हल्ले झाले, मला मारहाण झाली, माझ्या बायकोला, माझ्या आई वडिलांना मारहाण झाली, पण तरी पोलिसांनी ना यांच्यावर एन सी दाखल केली आहे, ना आम्हाला कोणी चौकशीसाठी बोलवलंय, काहीच नाही. ना इथं येऊन आमची दखल पण सुद्धा घेतली जात नाही. इथं वैद्यकीय अधिकारी पण नाहीये की यांची परिस्थिती काय आहे, यांचं कोणाचा बीपी चेक करा, काही करा, काही कोणी काही आलेलं नाहीये.
आमरण उपोषणाचं प्रमुख कारण काय आहे, काय सांगाल?
आमरण उपोषणाचं प्रमुख कारण हे आहे की आमच्या जमिनीमध्ये इलिगल आमच्या गावचे माजी उपसरपंच गणपत पंडित चव्हाण यांनी इलिगली कब्जा करून आमची जमीन हडपण्याचा डाव रचला आणि त्यांनी पोलीस प्रशासनाला पण सोबत ठेवलं, त्याच्यामुळं आणि आमची जमीन हडपण्याचा डाव चालू आहे म्हणून हे उपोषण केलंय आम्ही.
कारण आम्हाला पोलिसांचा पण सपोर्ट मिळत नाहीये. शेवटी आम्हाला आमच्या राहत्या जागेवरतीच उपोषण करायला लागलं, पर्याय नाही आम्हाला.
आता आपण सांगितले की ही वडिलोपार्जित जमीन आहे, यावर आपण सातबारांमध्ये काही नोंदी वगैरे काही तपासल्या का?
हम्म हम्म अं, ही आमची माझ्या वडिलांची अख्खी हयात गेली या जमिनीविरोधात, जमिनीच्या नावासाठी लढण्यात. ही आमची वडिलोपार्जित संपत्ती, आमचं इथं राहतं घर आहे, आमची शेती, आम्ही इथं कसतोय. म्हणजे मला जसं आठवतं तसं मी इथंच बघतोय, माझा जन्म पण इथंच झालाय. तर आणि आमची कोर्टात याच्याबद्दल केस पण चालू आहे आणि आम्ही त्याबद्दल लढतोय. कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य पण असेल, पण तोपर्यंत हे चुकीच्या रीतीनं गुंडांच्या सामनेवाले जर गुंडांना घेऊन जर जागा हडपण्याचा डाव रचत असेल तो तो आम्ही खपून घेणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही इथून हलणार नाही.
Nashik Laksh news bureau report, Nashik.